निश्चितपणे या ठिकाणी भाजप हॅट्रिक करेल निरंजन गावकरे महायुतीचे उमेदवार आहेत आणि सर्व दूर जसं मोदीजींनी प्रधानमंत्रीपदाची हॅट्रिक केली तशी या पदवीधर मतदारसंघामध्ये देखील पुन्हा एकदा आम्हाला निश्चितपणे यश मिळेल याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही पुढच्या काळामध्ये अनेक योजना अनेक शैक्षणिक योजना रोजगाराच्या योजना येणार आहेत आणि त्या सगळ्या योजना राबवण्याची क्षमता जी आहे ती आमचे उमेदवार निरंजन डावकरे यांच्यामध्ये आहे एक शून्य आणि शिकलेले सुसंस्कृत अशा प्रकारचे उमेदवार डावकरे आहेत आणि मला खात्री आहे की पदवीदार त्यांना सहकार्य करतील आणि सर्व संपन्न कोकणपट्टीमध्ये पहिल्या फेरीमध्ये देखील ते निवडून येतील अशा प्रकारचं वातावरण जे आहे ते भारतीय जनता पार्टीच्या बरोबर